News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमध्ये पहिल्यांदाच बेलापूरचं मसाला दूध, उद्घाटनातच रांगा. गुरु गोरक्षनाथ प्रतिष्ठानचा नवा उपक्रम, मसाला दुधानं जिंकलं मन. बेलापूरचं मसाला दूध म्हणजे केवळ एक प्याला नाही, ती आहे चवदार परंपरा. आणि हीच परंपरा आता नगरमध्ये झणझणीत पद्धतीने दाखल झाली आहे. गुरु गोरक्षनाथ प्रतिष्ठानच्या सहकार्याने माननीय गोकुळ आठरे पाटील यांच्या शुभ हस्ते दिनांक तीन ऑगस्ट रोजी डीमार्ट समोर पद्मावती चौक येथे केसरयुक्त व मलाईनं भरलेलं ताजं व स्वच्छ मसाला दूध केंद्र मोठ्या उत्साहात सुरू झालं. या शुभारंभ सोहळ्याला नगरकरांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. निमंत्रक रोहितदादा पवार यांच्या आग्रहाचं फळ म्हणजे पहिल्याच दिवशी शंभर लिटर दूध अगदी काही तासात संपून गेलं. प्रत्येकानं एकच सांगितलं, हे दूध नाही, अनुभव आहे आणि बेलापूरचा स्वाद नगरमध्ये मिळणं ही पर्वणीच. उद्घाटन प्रसंगी गोकुळ नाना म्हणाले, गोरक्षनाथ प्रतिष्ठान फक्त धार्मिक संस्था नसून समाजासाठी कार्यरत असलेलं एक प्रबळ व्यासपीठ आहे. यासारख्या उपक्रमातूनच समाजाला जोडण्याची ताकद निर्माण होते. दुधाची चव, केशराचा गंध आणि मलाईचा गोडवा या साऱ्यांनी एकत्र येत नगरमध्ये चवदार क्रांती घडवली आहे. शहरात आता चर्चा एकाच गोष्टीची, डीमार्ट समोर मिळणारं बेलापूरचं मसाला दूध प्यायलाच हवं. तुम्ही अजून ट्राय केलं नसेल तर वेळ वाया घालवू नका. हा प्याला उशिरा घेतलात तर कदाचित संपलेलंही असेल. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.